नमस्कार, मी प्रियांका वैशाली बोडके, Sawal Maharashtra TV न्यूजमध्ये आपले स्वागत. आपण पाहतात सवाल महाराष्ट्राचा, तुमचा आमचा सर्वसामान्य जनतेचा सवाल महाराष्ट्राचा. सुरुवात करूया आजच्या ताज्या घडामोडींनी.
महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे प्रमुख संघटक व संपूर्ण राज्यातील पत्रकारांना न्याय मिळवून देणारे व सर्वांच्या सुखदुःखात सामील होऊन त्यांचे प्रश्न सोडवणारे सर्वांचे मार्गदर्शक संजयजी भोकरे यांच्या वाढदिवसानिमित्त अध्यक्ष वसंत मुंढे यांच्या नेतृत्वाने व सरचिटणीस विश्वासराव आरोटे यांच्या मार्गदर्शनाखाली कोकण विभाग व नवी मुंबई जिल्ह्याच्या वतीने अण्णासाहेब पाटील माथाडी हॉस्पिटलमध्ये रुग्णांना मिठाई वाटप करून वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी उपस्थित कोकण विभागीय कार्याध्यक्ष राजेंद्र बोडके, नवी मुंबई जिल्हा अध्यक्ष कुंडलिक कानगुडे, सरचिटणीस अशोक लांडगे, सदस्य दिनकर गायकर, प्रमोद माने, खंडू घुले, संतोष म्हात्रे, दिलीप म्हात्रे, बाळासाहेब सांगळे, दीपक सोनवणे, राजूभाई तसेच सर्व पदाधिकारी व सदस्यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला.
महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे संघटक संजयजी भोकरे साहेब यांचा आज वाढदिवस आहे आणि अशा या ज्येष्ठ पत्रकाराचा वाढदिवस आम्ही कोपरखैरणे येथील माताडे हॉस्पिटलमध्ये रुग्णांना मिठाई वाटप करून साजरा केलेला आहे. या सर्व नवी मुंबईच्या पदाधिकारी सदस्यांकडून श्री संजयजी भोकरे यांना आम्ही सर्व पदाधिकारी शुभेच्छा देतो. त्यांना दीर्घ आयुष्य लाभो आणि त्यांचं पुढील जीवन सुखाचे समृद्धीचे होय अशी आम्ही देवाला प्रार्थना करतो. आणि असे एक सर्व पत्रकारांचे मार्गदर्शक, सर्वांना मार्गदर्शन करणारे, पत्रकारांसाठी लढावे लढणारे, पत्रकारांच्या हक्कासाठी संपूर्ण देशामध्ये ज्यांनी रान उठवलं आणि पत्रकारांना आपापला न्याय दिला, असे सन्माननीय संजय भोकरे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त पुन्हा एकदा आम्ही सर्व पदाधिकारी, नवी मुंबईचे सर्व कार्यकर्ते शुभेच्छा देतो.
आपल्या प्रतिक्रिया कळविण्याकरिता आमचा व्हॉट्सॲप दूरध्वनी क्रमांक आहे 9322592814.
संपूर्ण महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी सवाल महाराष्ट्राला सबस्क्राईब करा आणि दाबा बेल आयकॉन आमच्या रोजच्या अपडेट्स.